नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. टेबलवर बसून काम करू नका, कृषी मंत्र्यांनी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना सुनावलं. पुण्यात काँग्रेसचा केंद्र सरकारवर हल्लाबोल, मशाल मोर्चा. महाडच्या दरडग्रस्त 72 गावांपैकी फक्त 6 ठिकाणीच निवाऱ्याचं काम सुरू. आणि मदत जाहीर झाल्यावरच देवेंद्र फडणवीसांचे केंद्रातील वजन कळेल, बाळासाहेब थोरात यांचं वक्तव्य. आता पाहूयात सविस्तर वृत्त. सोलापूरच्या माढा तालुक्यात नुकसानग्रस्त भागाची कृषी मंत्र्यांनी प्रत्यक्ष पाहणी करत अन्नधान्य आणि चारा देण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांना केली. यावेळी माध्यमांशी बोलताना कृषी मंत्र्यांनी फोनवरून सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना टेबलवर बसून काम करू नका असं सुनावलंय. मदतीबाबत सरकारचे प्रयत्न सुरू असून येत्या मंगळवारच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये मदतीबाबत ठोस निर्णय होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
आर्थिक परिस्थिती, राज्याची आर्थिक परिस्थिती अशी आहे का की आज शेतकऱ्यांना आपण तात्काळ मदत देऊ शकू? आपण जे 2200 कोटी रुपये दिले म्हणून सांगताय, वाटप सुरू आहे म्हणून सांगितलं जातं, ते मागच्या नुकसानीचे आहेत, आता होणाऱ्या नुकसानाची
कारण मागणी ती होतीये.
मागच्या नुकसानीचे नाही, ह्याच पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे.
काय तर हा तेच की 2 महिन्यात.
जे ऐका ना, जून जुलै आता तुम्हाला अतिवृष्टी आता झालेली आहे. ह्या सोलापूर जिल्ह्याचा जर विचार करायचा तर जवळजवळ 80 ह्या महिन्यामध्ये तिथं जास्त नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता पाऊस पडल्याशिवाय, पंचनामा झाल्याशिवाय, अहवाल प्राप्त झाल्याशिवाय आपल्याला काय करता येणार नाही. पण तात्पर म्हणजे आपण तात्पर अर्जंट आपल्याला जे आहे कलेक्टरकडे जे पैसे असतात त्या बाबतीमध्ये येणाऱ्या 1-2 दिवसामध्येच 2 दिवसामध्ये आपल्या सर्वांना जी मदत आहे ती शेतकऱ्यांना मदत देण्याचा प्रयत्न शेतकरी आहात, शेतकरी पुत्र आहात, शेतकऱ्यांना तुमच्याकडनं अपेक्षा आहे की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, मात्र ओला दुष्काळ होत नाही.
किती किती?
कलेक्टर साहेब असं कसं तुम्ही सगळे बसून हे करता? इथं उंदरगाव येथे मी आलो, इथं लोकांची भावना आहे, ह्या लोकांना तुमच्याकडून जी मदत आहे ताबडतोब डीसीएम सीएमने जाहीर केली, ते तुम्ही इथं लोकांना का मदत करत नाही? अजून का केली मदत पोहोचली नाही? इथं लोकांचा उद्रेक भरपूर आहे इथं लोकांचा समोर सगळ्यांचा. नाही नाही सर, आता तुम्ही बरं का टेबला बसून तुमची प्रांत कुठे आता? प्रांत इथं मॅडम नाही, इथं तहसीलदार इथं कुठं? ठीक आहे, तहसीलदार ह्याला गेलेत कुठेतरी.
वोट चोरी आणि बेरोजगारीच्या विरोधात काँग्रेसतर्फे पुण्यात भव्य मशाल मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा काँग्रेस भवन येथून निघून शहरातील प्रमुख मार्गांवरून पार पडलाय. वोट चोर गद्दी छोड या घोषणा देत मोर्चेकऱ्यांनी सरकारचा निषेध नोंदवला. यावेळी काँग्रेस नेत्यांनी केंद्र सरकारवर हल्लाबोल करत जनतेची फसवणूक केल्याचा आरोप केलाय. बेरोजगारीचा आलेख दिवसेंदिवस वाढत असून शासन यावर ठोस उपाययोजना करण्यात अपयशी ठरलंय अशी टीका नेत्यांनी केली आहे.
महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे आणि बेरोजगारीचं मूळ कारण असंच आहे की महाराष्ट्रामध्ये वोट चोरी करून बसलेलं सरकार आहे. त्यांना युवकांच्या बद्दल कुठलंही घेणं देणं नाही. आज मराठवाड्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पूर आलेला आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार मूग गळून गप बसलेलं आहे. 50,000 हेक्टरीची मागणी शेतकरी करत आहेत, पण सरकार त्यांची थट्टा करत आहेत. याचा सर्वांचा निषेध म्हणून आज आम्ही मशाल मोर्चा काढलेला आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये दगदगती मशाल मोर्चे निघतील आणि सरकारला जागा करण्याचं काम करतील. नाही, यश मिळेल नाही मिळेल, पण जे सरकारचा आवाज आहे तो कुठेतरी जनतेपर्यंत पोहोचत नाहीये. आज आम्ही मशालीच्या माध्यमातून संदेश देऊ इच्छितो. आज आम्ही मशाल पेटवलेली आहे आणि लोकांच्या हितासाठी आज आम्ही रस्त्यावर.
रायगडमधील महाड तालुक्यातील 72 गावे संभाव्य दरडग्रस्त यादीत असून शासनाने 28 ठिकाणी निवारा शेड मंजूर केली आहे. मात्र प्रत्यक्षात फक्त 6 ठिकाणीच काम सुरू असल्याचं उघड झाल्याने प्रशासन दुर्घटनेची वाट पाहतंय का, असा सवाल स्थानिकांनी केलाय. सुरू असलेली कामे सुद्धा का सुबक गतीने सुरू असल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अजूनही कायम आहे. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या अतिवृष्टी नुकसानग्रस्त पाहणी दौऱ्यावर आहेत. कोणतेही निकष न लावता राज्य सरकारने सरसकट निधी जाहीर करणं गरजेचं आहे. केंद्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी आपला वजन वापरून निधी आणावा. मदत जाहीर झाल्यावरच देवेंद्र फडणवीसांचं केंद्रातील वजन कळेल, असं थोरात यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
परिस्थिती सरसकटची आहे, तिथं पंचनामा हा विषय राहिलेलाच नाही, विषय सरसकटचा झालेला आहे.
नाही, म्हणजे एवढं वजन नाही का देवेंद्र फडणवीस यांचं की ते स्वतः करू शकतात?
नाही, त्या आता वजन आहे की नाही हे मदत येण्यावर अवलंबून आहे. आम्ही पाहू, म्हणजे वजन तर काय असेल ते टाकलं पाहिजे. वेळ प्रसंगी त्यांनी हट्ट केला पाहिजे केंद्र सरकारकडे. राज्य सरकारमधून सुद्धा पैशाला कमी पडणार नाही हे पूर्वीचे त्यांचे वाक्य, इच्छा असावी लागते. हे देवेंद्रजी यापूर्वी सुद्धा खूप वेळा बोललेले आहेत, त्यांची इच्छा आता दाखवली पाहिजे त्यांनी.
अमरावतीमधील भातुकली, दर्यापूरसह अनेक तालुक्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलेत. या पार्श्वभूमीवर आमदार रवी राणा यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पिकांची पाहणी केली आहे. प्रशासनास तातडीने पंचनाम्याचे निर्देश देत राणांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचं आश्वासन दिलंय.
पण त्याचे पानंसुद्धा पूर्ण सडून गेलेले आहे. अशी परिस्थिती सोयाबीनची झालेली आहे. त्याचप्रमाणे पराटीचे बोंड ते काळे पडलेले आहे आणि काळ्या बोंडामुळं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं भरलं नाही गेलं, पूर्ण पाणी निघत आहे.
म्हणजे पाणी निघून राहिलं.
म्हणून पराटीसुद्धा सडली, तूर गेली, मूंग गेलं, उडीद गेलं आणि संत्र्याचं सुद्धा प्रचंड या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी कालच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी सरसकट सगळ्या पंचनामे करण्याचे आदेश त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला दिलेले आहे. मी स्वतः पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरत आहे, तालुक्यामध्ये फिरत आहे, सगळ्या पिकाची शेतकऱ्यांची माहिती घेत आहे आणि ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पूर्ण माहिती पोहोचवणार आहे. आणि आमची सगळ्यांची मागणी आहे की अमरावती जिल्हा नाही तर विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ओला दुष्काळ घोषित करा आणि शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी मोठी हे नुकसान.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
Andharban farms and रिसॉर्ट्सच्या amazing पॅकेजेससह deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
सततच्या पावसामुळे जालन्याच्या सामनगाव शिवारातील सोयाबीनची पिके सडायला लागली आहेत. ऐन दसरा दिवाळीच्या तोंडावर हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने शेतकरी मेटाकुटीला आले असून सरकारने तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अन्यथा आमच्याकडे आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
म्हणजे आज मी कुठलंच नाही राहिलेलो आहे. मला असं इच्छा नाही, कारण शेतीवर आम्हाला पूर्ण शेतीवर पूर्ण अपेक्षित होते. आमचं सगळं जे काही जीवन आहे ते शेतीवरच आहे. पण आजच्या अशी कंडिशन इतकी वाईट दयनीय अवस्था आहे की जे आहे सणवाराचं आम्हाला माहितीच नाही शेतकरी लोकांना. आमचे शेतकरी पूर्ण दिवाळ निघलेले आहे. आता तुम्ही सांगा एक मिनिट, लहानचं मोठं कोण तरुण आले हा पूर्ण गेलाय, तर पुढे तुम्ही सांगा एक मिनिट, सणवार कसे साजरे करणार तुम्ही सांगा ना एक मिनिट आम्हाला. कुठलीच कंडिशन इतकी कंडिशन वाईट आहे, आम्ही कुठलंच राहिलो नाही.
खरीपाची पेरणी कशी केली होती आणि आता रब्बीचं नियोजन कसं असणार?
आता रब्बीचे नियम हे सरकारवर मेहरबानी आहे, त्यांनी केलं ठीक आहे, नाही तर आमचं अवघडच कंडिशन आहे. कारण खरीपाचं ज्याच्याकडनं पैसे घेतात तेच वापस जायला तयार नाही, बँकेवाले त्रास द्यायला लागले, प्रायव्हेट सावकार लोक त्रास द्यायला लागले, कोण जप्तीचे आदेश आणायला लागले. म्हणजे एक तर आम्हाला शेतीला गिराईक पाहणं, नाही तर मग आत्महत्या करणं. शेतकरी शेती विकू शकत नाही, कारण जे काय आमचं उदरनिर्वाह आहे त्याच्यापेक्षा आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
आपलं नाव?
माझं नाव मयूर लोखंडे, आंतरवाला जालना.
भारतीय राज्यघटनेने नागरिकांना दिलेले मूलभूत अधिकार आणि तत्त्वे आपणास कायम मार्गदर्शक ठरली आहेत. कायद्याचं शिक्षण घेताना विद्यार्थ्यांनी संविधानातील नीतिमूल्य स्वीकारून प्रत्येक नागरिकांना न्याय मिळेल या दृष्टीने दक्ष राहून वाटचाल करावी असं प्रतिपादन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलंय. नाशिकच्या NBT विधी महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
I only request all of you to imbibe the values inscribed in the preamble in your life, in your
Akhil Bharatiya Mahatma Phule Samata Parishad आणि ओबीसी संघटनांच्या वतीनं बीडमध्ये आयोजित भव्य ओबीसी मेळावा राज्यातील अतिवृष्टीमुळे स्थगित करण्यात आलाय. आधी काळजी आपल्या बळीराजाची, तो सावरल्यावर दिशा पुढील आंदोलनाची असं सांगत मंत्री छगन भुजबळ यांनी हा मेळावा रद्द झाल्याची माहिती दिली आहे.
महासभेमध्ये आपण सगळ्यांना सांगणार होतो की हा जो GR 2 सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारनं मंजूर केला त्याच्यामुळे कसं ओबीसीचं नुकसान होत आहे नंबर 1, आणि तो आपल्या संविधानाच्या कसं विरोधात आहे, चुकीचा आहे, शब्दरचना कशी चुकीची आहे, ओबीसीवर अन्याय करणारी आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण त्यांना समजावून सांगणार आहोत. पण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गेली 10-15 दिवस महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान सुरू आहे. अनेक ठिकाणी महापूर आलेले आहेत, शेतं वाहून गेली आहेत, घरं वाहून गेलेली आहेत, अनेक लोक जे आहेत मृत्युमुखी पडलेले आहेत. आपल्या लष्करांची मदत घ्यावी लागली, हेलिकॉप्टरची मदत घ्यावी लागली. आणि आता आज तास लक्षात आलंय की बीड शहरामध्ये सुद्धा प्रचंड पाऊस पडतो आहे आणि आपण जरी फार मोठा मंडप वॉटरप्रूफ आपण उभा केलेला आहे तिथे, परंतु त्या मंडपामध्ये गुडघाभर पाणी आहे असं तिथले आमचे जे कार्यकर्ते आहेत सुभाष राऊत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मला कळवलं आहे. त्यामुळे मी असं ठरवलं आहे की सत्यस्थितीमध्ये हा महामेळावा आपण.
वंचित बहुजन आघाडी आगामी निवडणुका अपूर्ण ताकदीने लढवणार आहे. मात्र भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाला सोडून कोणत्याही पक्षाशी आम्ही युती करायला तयार असल्याचा निर्णय वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी कोल्हापुरात जाहीर केलाय. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्र दौरा सुरू असून ठिकठिकाणी होणाऱ्या बैठकांमध्ये सुजात यांनी महायुती आणि रामदास आठवलेंवर निशाणा साधलाय.
खुलासा केला, आताही खुलासा महायुतीबद्दल केला, पण महाविकास आघाडी मधला कोणता पक्ष तुम्हाला जवळचा वाटतो किंवा महाविकास आघाडी?
महाविकास आघाडीमधला जो पक्ष भाजप बरोबर जाणार नाही तो पक्ष आम्हाला जवळचा वाटतो.
मराठवाडा रामदास आठवले नाशिकमध्ये की युतीसाठी
पण साहेब, त्याग करायला राहिलं काय? यावेळेस मंत्रीपद जाणार आहे, पुढच्या वेळेस भाजप कंटिन्यू नाही करणार आहे, ते आपल्या सर्वांना माहिती आहे. पण त्याच्यावर महत्वाचा मुद्दा हा आहे की जो पक्ष भाजप बरोबर युतीत आहे त्यांच्याबरोबर आम्ही युतीत जाणार नाही, कारण आमचा RSSशी आणि भाजपशी वैचारिक विरोध आहे आणि त्याच्यामुळे जो पक्ष भाजप बरोबर आहे त्याच्याबरोबर आम्ही कधीही युती करणार नाही.
MIMचे ओवेसी सोमवारी.
सातारा आणि सांगली जिल्ह्याला जोडणाऱ्या म्हसवड दिघंची मार्गावरील देवापूर ओढ्याला पूर आल्याने वाहतूक पूर्णपणे खोळंबली आहे. पुराआधीच देवापूर पुलाची प्रचंड दुरावस्था झाली असून पुलाच्या मध्यभागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. शिवाय आता हा पूल पाण्याखाली गेल्याने स्थानिकांच्या अडचणीत वाढ झाली आहे. सदरचा पूल हा जिल्हा परिषद बांधकाम विभागाअंतर्गत येत असून जीवितहानी झाल्यावर बांधकाम विभागाला जाग येणार का असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.